प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक स्वप्न असते की आपले स्वतःचे घर असावे, ज्यामध्ये आपले कुटुंब आणि आपण सुखासमाधानाने राहावे. तर तुमचे हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी Ray Developers and Project LLP घेऊन आले आहेत विवांता सिटी हा भव्य दिव्य 8.5 एकरमधील कलेक्टर NA 110 प्लॉट्सचा प्रोजेक्ट. तर हा प्लॉट कलेक्टर NA असल्यामुळे तुमचे सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खत होणार आहे. बरोबरच club house, garden, children's play area, senior sit out अशा सर्व प्रकारच्या अम्युनिटीज प्लॉटिंगमध्ये पूर्ण झालेल्या आहेत. पूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड, प्रत्येक प्लॉटसमोर सिमेंट आणि कॉन्क्रीटचे रोड झालेले आहेत. प्रत्येक प्लॉटसाठी सेपरेट लाईट व पाण्याचे कनेक्शन दिलेले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्लॉटिंगमध्ये पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आहे, म्हणजेच पाण्याची चिंताच नाही. पुण्याजवळील सर्वात स्वस्त NA plot आता तुम्ही खरेदी करू शकता, तोही बँक लोनसह. तर हा प्लॉट सोलापूर हायवे लगत असून प्लॉटपासून 5 किलोमीटरवर MIDC झपाट्याने विकसित होत आहे, ज्यामध्ये बऱ्याच कंपनी चालू आहे व काहींचे कामे सुरू आहेत, ज्यामुळे आजची गुंतवणूक भविष्यात चांगलाच परतावा मिळवून देणारी ठरणार आहे. प्लॉटपासून जवळच CBSE pattern असलेले स्कूल व कॉलेज हाकेच्या अंतरावर आहेत. तर हा असा प्लॉट आहे तरी कुठे? तर हा प्लॉट निसर्गाच्या सानिध्यात हडपसरपासून 35 मिनिटांच्या अंतरावर भांडगाव खोर MIDC जवळ खोर या ठिकाणी आहे. तर या प्लॉटची किंमत ओनरने फक्त 7,99,000 प्रति गुंठा सांगितली आहे. त्याचबरोबर तुमचे 80% पर्यंतचे बँक लोन होत आहे. सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खत होत आहे. तर हा प्लॉट घेण्याची संधी सोडू नका. लगेच समोर दिसत असलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून आपला प्लॉट बुक करा. तर हा व्हिडिओ पाहून या पाडव्यापर्यंत तुम्ही प्लॉट बुक केला तर 100% स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फ्रीमध्ये होणार आहे.